Welcome मित्रांनो, North Publication Channel मी तुमचं स्वागत करतो. तर आपण ह्याच प्रकारचे गणित मागच्या वेळी पण बघितले. आता ह्या गणितामध्ये काय चेंज केलाय बघा मी. तर मागच्या वेळी मी काय दिलं इथं खाली अधिक दिलं, तेच मी इथं वजा केले. तर इथं खाली जर वजा चिन्ह आलं किंवा खाली जर वजाबाकी आली तर ते कसं गणित सोडवायचं ते आपण बघूया. तर पहिल्यांदा मी गणित आहे असं लिहून घेतो. दोनशे पंचवीस वजा एकशे शहाण्णव भागिले पंधरा वजा चौदा बरोबर. आता मागच्या वेळी सांगितले त्याप्रमाणे पंधराचा वर्ग वरती आहे का चेक करा. पंधराचा वर्ग येतो दोनशे पंचवीस, चौदाचा वर्ग वरती आहे का चेक करा. चौदाचा वर्ग येतो एकशे शहाण्णव. म्हणजेच काय लिहिणार मी दोनशे पंचवीस म्हणजेच मी काय लिहिणार पंधराचा वर्ग वजा एकशे शहाण्णव म्हणजेच मी काय लिहिणार चौदाचा वर्ग, पंधराचा वर्ग वजा चौदाचा वर्ग आणि खाली काय येणार पंधरा वजा चौदा, पंधरा वजा चौदा बरोबर. आता बघा ए वर्ग वजा बी वर्ग. तर मागच्या वेळी मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितलाय ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी. जर कोण चॅनलवर न चॅनलवर नवीन असेल आणि त्यांच्याकडे जर हा फॉर्म्युला नसेल तर त्यांनी हा फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे. या फॉर्म्युला बऱ्याच वेळा वापरावा लागतो आपल्याला गणित सोडवताना स्पर्धा परीक्षेला. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे फॉर्म्युले पण मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते पण तुम्ही लिहून घेऊ शकता. इथं आय बटनवर क्लिक टिक मार्क I बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर तुम्ही पाहिजे तो व्हिडिओ बघून त्याच्यावर जे फॉर्म्युले दिले ते लिहून घेऊ शकता. ठीक आहे, इथं बघा ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी. तर आता मी काय करणार आहे ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजेच काय करणार आहे मी ए अधिक बी म्हणजेच काय येणार आहे पंधरा अधिक चौदा आणि पंधरा वजा चौदा भागिले खालचं पंधरा वजा चौदा आहे तसं. हम्म. आता पंधरा वजा चौदा पंधरा वजा चौदा काय होणार आहे कॅन्सल होणार आहे. आता मग माझं काय राहणार आहे पंधरा अधिक चौदा. तर माझं काय राहिले बघा पंधरा अधिक चौदा हे फक्त राहणार आहे. आता मागच्या वेळी सांगितलं त्याचप्रमाणे ह्याच्या अपोजिट फक्त उत्तर येणार, म्हणजेच काय पंधरा वजा चौदा जर असेल तर याचं उत्तर जर डायरेक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथं वजा असेल तर काय करायचं पंधरा अधिक चौदा. पण हे कधी तर याचा वर्ग वरती आहे का चेक करायचा, म्हणजेच काय चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव आणि याचा पण वर्ग वरती आहे का चेक करायचा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. ह्या जर कंडिशनमध्ये जर तुमचं गणित बसत असेल तर त्याचं उत्तर डायरेक्ट कसं लिहिणार, खालचा जो छेद आहे त्यांची काय करायची बेरीज, म्हणजे पंधरा अधिक चौदा, पंधरा अधिक चौदा किती येणार आहे एक आणि एक दोन नऊ, किती येणार आहे एकोणतीस. हे किती येणार आहे आपलं उत्तर एकोणतीस. इथं पण मी लिहितो एकोणतीस. तर ठीक आहे, आता आपण ऑप्शनकडे जाऊया. ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे माझा एकोणीस, दुसरा ऑप्शन आहे एकोणतीस, तिसरा ऑप्शन आहे तीस आणि चौथा ऑप्शन आहे अठ्ठावीस. तर बरोबर ऑप्शन काय येतोय माझा, बरोबर ऑप्शन येतोय बी. तर बी ऑप्शनला मी एक सर्कल करतो. सर्कल करताना पण तुम्हाला भरीव करायचं आहे, कोणतीही जागा मध्ये ठेवायची नाहीये. ठीक आहे, इथं आपलं गणित पूर्ण झाले. अशा प्रकारचं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण गणित बघितलंय. ते जर गणित जर तुम्ही बघितलं नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर एक थंबनेल येईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.